नमस्कार. काल आपण या ठिकाणी आलो होतो. जवळजवळ 100 ते 150 लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांचा आरोप असा होता की HSRP plate number प्लेटसाठी ते आले होते, पण दुकान या ठिकाणी बंद होतं, तर आज दुकान उघडं आहे. तर आपण त्यांना विचारूया नक्की काय विषय आहे, नक्की नक्की सांगावं लागेल. नमस्कार सर, काल या ठिकाणी आलो होतो आम्ही, तर 100 ते 150 लोक आले होते इथे, दुकान बंद होतं, काय सांगा? त्यांचा असा आरोप होता की ते मला लांबून यायला लागतं, सकाळी दिसत होते, फोन पण उचलत नव्हता. 100 ते 150 लोक इथं उपस्थित होते.
दुसरं गेलं कोणी कधी येते काढत घालणार.
होता, फोन उचलत नाही.
आपण समोर.
तुम्हाला काल बाईट घेतली ना, व्यक्तीने सांगितलं ना तुम्हाला.
हा. प्रॉब्लेम झाला होता वैयक्तिक वैयक्तिक त्यांचा असा आरोप होता की वैयक्तिक भांडण असेल तर बाकीच्या लोकांचा प्रॉब्लेम का, बाकीच्या लोकांना हेल्पाटी का, तर तुम्ही दुकान बंद करा.
काय नको देऊ, ऐक नको देऊ. नको देऊ.
भांडण नव्हतं बाबा.
चाल, पाठव त्याला.
जे अपॉइंटमेंट घ्यायला आलते, त्यांचंच भांडण होतं. त्यांचं आमचं. विषय असं झालता की 10 वाजता 10 वाजता दुकान खोलतं, 10 ते 6.
चालतंय,
10 ते 6 मध्ये दुकान खोलतं, 10 वाजून 10 मिनिटं झालते, लेट झालते.
हा, मीच
त्यामुळे आम्ही घराच्या शेजारी बसलो. शेजारी बसलो होतो तर त्यातून एक दोन जण आले का ते विचारायला की ते नंबर प्लेटवाले किती खोलणार? त्यांना म्हणलं मीच नंबर प्लेटवाला आहे, खोलणार आहे ते, त्यामुळे थांबलो. त्यात एक व्यक्ती आला, इथं आला होता, तो माहित नाही कोण होता, मोमेडन होता कोणतरी. तो आला तिथे, तो म्हणला आम्ही 8:30 वाजल्यापासून बसतोय, आम्ही काय सुद्धा आहे का? त्याच्या त्या व्यक्तीचा टायमिंग होता 6 वाजता अपॉइंटमेंट.
बरोबर.
आपण अपॉइंटमेंट देत नाही, तेच व्यक्ती घेतात अपॉइंटमेंट. त्यांनी घेतला 6चा टायमिंग, ते आले 8:30 वाजता. त्यात आमचं काय चुकलं?
नाही, जवळजवळ बरेचसे लोक असे म्हणत होते.
नाही नाही, विषय असा आहे की फोन का उचलणार ना, बंद केलं मला फोन उचलणारच नाही ना. मग विषय आला ते त्यांनी शिवीगाळ केली, हातपाय उचल, हात वगैरे उचलले, अहो, कसं काय आम्ही फोन उचलायला सांगा.
त्या एका व्यक्तीसाठी बाकीच्या लोकांचा प्रॉब्लेम का असा त्यांचा आरोप होता.
असं एक एक वेळ झाला असतं तर आपण समजून घेतो. असं ते वेळ झालं काय होतं, मोठी माणसं बारीक पोरं बघून त्यांच्यावर दमदाटी करतात, आमची घ्या पहिली, त्यांच्या अपॉइंटमेंट लाईन घेतो. अशा गोष्टी कसं त्यामुळे माझे तीन पोरं कामं सोडून दिले.
काय विषय होतो?
आंबेगाव तालुक्यातून 25 किलोमीटरवरून पोरं यायचे.
10 तारखेची जी अपॉइंटमेंट असते त्या तारखेची जर अपॉइंटमेंट कॅन्सल झाली तर त्यांना पुढे काय आपल्याकडून
इंटरव्ह्यूचा ऑप्शन असतो, पण असा एकही व्यक्ती आजपर्यंत मला आढळला नाही. 1 जानेवारीपासून मी काम करतो इथं, असा एकही व्यक्ती मला आढळला नाही की तो रिशेड्यूल करून आलाय म्हणून. काय होतं, आपण 1.5 महिन्याच्या आता कोणचे?
घेऊ लावून ते कुठे कुठे गेले ते रिपीटवाले?
अहो सर, अहो, साहेब, लाईव्ह चालू आहे ते. थोडस माहिती सांगा, जे लोक काल येऊन फिरून गेले त्यांना काय सांगा तुम्ही?
येऊन फिरून गेले, त्यांना यायचं परत आज त्यांना त्यांच्यासाठी खोलंय.
आणि त्यांना काही नवीन अपॉइंटमेंट वगैरे करायची काय गरज
नाही, काहीच गरज नाही. इथून मागं पण कोण करीत नव्हतं आणि इथून पुढे पण काय करायची गरज नाही. तर आम्ही खेडे गावातली माणसं आहे, त्यांना आम्ही सांभाळून घेतो का त्यांना सुशिक्षित नाही ते. त्यांना कळत नाही का रिसर्व अपॉइंटमेंट कशी घ्यायची.
लोकांना या संदर्भात काही पुढची माहिती नाही. काल जे लोक आले होते.
माझं एकच म्हणणं आहे, व्यक्तींना जे अपॉइंटमेंट घेतात तर अपॉइंटमेंट तुम्ही स्वतःहून घेता, तुम्हाला तो टायमिंग वेळ आणि असतं ते वाटतं. तर तुम्ही जर तारीख घेतली आणि तो टायमिंग घेतला, त्या तारखेला आणि त्या टायमिंगला या, आम्हाला पण सहकार्य मिळेल आणि तुम्हाला पण सहकार्य.
धन्यवाद. तर आपण याच ठिकाणी आज दुकानदार यांची बाईट घेतलेली आहे. दुकानदारांनी सांगितलंय, ज्या व्यक्तींना जो टाइम दिलेला आहे ऑनलाईन त्याप्रमाणे सर्वांनी इथे उपस्थित राहा, त्यांची नंबर प्लेट बसून मिळेल. धन्यवाद.